आवडली शौर्याला? तर आता हे झालेलं आहे. I think Hello, hi, good morning. तर आजचा व्लॉग आत्ता चालू होतो आहे, 12 वाजत आलेत. ॲक्च्युली मी गेली होती गार्डनमध्ये. शौर्य स्कूलमध्ये गेल्यानंतर मी गार्डनमध्ये गेली आणि शौर्याचे पप्पा आज घरी आहेत, त्यांचा उपवास आहे, मंडे आहे. आत्ता आली मी गार्डनमधून 11:20 वाजता आणि पटकन मटकीची भाजी टाकलेली आहे. जास्ती काही नाही, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा वाटण करून टाकलेली आहे. फर्स्ट टाईमच अशी भाजी करतो आहे आम्ही, म्हणजे लहानपणापासून अशी भाजी खाल्लेली आहे, पण अशी घरी अशी फर्स्ट टाईम करतो, नाही तर मसाल्याचीच अशी करतो, मसाला वगैरे टाकून, कांदा टाकून. आता इथे पटकन दूध तापून घेतलं एका टोपात, दुसऱ्या टोपात पण अजून एक दूध तापवून घ्यायचं आहे. खीर बनवणार आहे आणि भाकरी सोबत येताना मी नाचणी आणली आहे. नाचणीचं पीठ आता दळून घ्यायचं आहे, म्हणजे नाचणी दळून घ्यायची आहे, कारण आता ठरवलं आहे की थोडंसं डाएट फॉलो करूया, कारण खूप वजन वाढतं आहे अडमतडम खाऊन. एक मिनिट, मी दूध तापवायला ठेवते अगोदर. ओके, तर दूध तापायला ठेवलेलं आहे मी दुसरं पण. इथे कुकरमध्ये इंद्रायणी भात बनवून झालेला आहे. मटकी पण आता होईल 10 मिनटामध्ये. आता वाजलेले आहेत 11:45. मी पटकन खीर करून घेते. माझी खीर तर झटपट असते, काही नाही. मी तुपामध्ये ड्रायफ्रूटची फोडणी देऊन शेवया टाकून पटकन दूध वगैरे टाकून आणि साखर टाकून ते 10 मिनटं उकळी घेऊन घेते, म्हणजे थोडंसं घट्टपणा आला की झाली माझी खीर. तर शौर्यासाठी आज खीर आहे, मटकी आहे, ज्वारीची भाकरी आहे, पापड तळलेले आहेत. आणि शौर्याच्या पप्पांना मी लवकरच उपवास सोडायला सांगते, कारण म्हणजे रात्री थोडंफार फ्रूट्स वगैरे खाल्लं तरी पण होऊन जातं. रात्री जास्ती जेवणापेक्षा दुपारी जेवण केलेलं चांगलं. सो अशा प्रकारे ते उपवास सोडतील. सो आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि माझा हनुमानचा व्लॉग तुम्ही पाहिला असेल, मी अपलोड केलेला आहे आज आणि तो एडिट करत होती मी, त्याच्यासाठी मला गार्डनमध्ये बसावं लागलं, कारण शांतता हवी होती आणि जरा मी टाईम पण. तर मग ते झालेलं आहे. आता घरी आल्यावरती त्याच्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. नाचणी पण दळून आणायची आहे, म्हणजे मल्टीग्रेन आटा बनवायचा माझा प्लॅन आहे. तर त्याच्यामध्ये अजून काय काय ॲड करता येईल ते करते. आज ते पण दळायला टाकते. चला तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू राहील. आणि हां, एक गोष्ट सांगायची राहिली की इथे मी भेंडी धुवून आता सुकवून घेते आहे कपड्यामध्ये कॉटनच्या. मस्तपैकी सुकवून झाल्यानंतर एअर फ्रायमध्ये कुरकुरीत काहीतरी असं बनवण्याचा प्लॅन आहे. छोटीशी कोणती तरी रील बघेल आणि चाट मसाला, हळद, मीठ, मिरची असं टाकून मस्त कुरकुरीत खायला, जसं आपण फ्राय करून घेतो ना डीप ऑइलमध्ये, तसं एअर फ्रायरमध्ये बनवायचा प्लॅन आहे. बघू, छान सक्सेसफुल झालं तर रेसिपी दाखवू आणि तुम्हाला पण शेअर करू जर चांगलं झालं तर. तर ते पण आता भेंडी सुकल्यानंतर शौर्य आल्यावरतीच एअर फ्रायर आता लावायला लागणार, कारण भेंडी अजून ओली आहे आणि तिचा चिकटपणा गेला पाहिजे. चला तर मग तोपर्यंत मी पटकन खीर करून घेते, मग शौर्य आल्यावरती भाकरी करेन आणि मग आम्ही जेवण करू. शौर्य स्कूलमधून आलेला आहे.
हे काय मम्मा?
हॅलो करा शौर्य.
तिला मी असं केलं.
अरे नाही, तसं नाही होत. आलेला आहे आणि आता तो खीर खाते. तो खूप खुश आहे कारण तो बुडबुड घागरीची स्टोरी रोज ऐकतो. आणि आता मस्तपैकी त्याने शूज काढले, सॉक्स काढले, स्कूलचे कपडे काढले. असू दे, असू दे, असू दे. हां
मी असं फेकलं.
This is which time? UK, right?
हां, ओके ओके. तर आता त्याने हातपाय धुतलेले आहे, फ्रेश झालेला आहे आणि मस्तपैकी शौर्य आता खीर खाणार आहे.
But it is showing 14, 14, 30.
शौर्याला खीर खूप आवडते.
मला दे ना गे.
देव
अरे किती माझा जवळ.
थांब, मी असं देता देता हे घे. सर्व ड्रायफ्रूट्स टाकून मस्तपैकी शेवयांची खीर खात आहे. कशी झाली आहे? आवडली शौर्याला?
हा
से thank you.
Time is different now.
बसून खा बाळा, ये.
कोणाला thank you बोलली तू?
तुला
Thank you.
से thank you mamma. मम्माने बनवली. तू बोल, असं बोलतो. ये इकडे माझ्याजवळ. खेळणे आपण नंतर खेळायच्या का?
This is same, right? It is showing
बरं, आत्ता पसारा नको हां. आत्ता बेबीला शौर्य हे खाऊन गावगाव करणार आहे, मग नंतर ॲक्टिव्हिटी करणार आहे चटईवरती बसून. ठीक आहे? काय ठीक आहे ना? व्यवस्थित खा.
खीर असे पदार्थ खूप आवडतात. काल पण त्यांनी मला गोड शिरा बनवायला लावलेला, मम्मा बनव करून. साबुदाण्याची खिचडी आणि खीर खूप आवडते, म्हणून म्हटलं आज खीर बनवूया त्याच्यासाठी. खाल्लंस का? बघा, खीर खाणारा, खीर मिळाली म्हणून तो इतका खुश आहे की सगळी कामं त्याने 5 मिनिटाच्या आत केली आहे.
Can you check if there is anything pending?
स्कूलमधून आल्यावर शूज काढणं, हातपाय धुणं.
Maybe I will.
एक मुनुका मुनुका.
मनुका देऊ? काजू देऊ का?
नाही, अजून मला नाही आवडत.
नाही आवडत.
No, not blocking this time.
Hello करा, हॅलो.
So today everywhere it completed fine, right?
मुनुकानी घालू they का?
हो, मिक्स दिलं.
Also,
hello करा, बोल मी आता गावगाव करणार आहे खीर खाऊन आणि मग ॲक्टिव्हिटी करणार आहे मम्मासोबत आणि गार्डनमध्ये पण जाणार आहे आणि खूप खूप काय करणार आहे, ॲक्टिव्हिटी करणार आहे.
even with when there any
O good boy, good boy, हे घ्या.
people.
अरे सांडलं का? ओके. अर्ध्या तासामध्ये माझा सगळा स्वयंपाक झालेला, आता फक्त भाकरी राहिलेले आहेत आणि हां भेंडी कुरकुरीत करायची ते पण बाकी आहे. सगळ्यांना हे झाला स्वयंपाक, पण बऱ्यापैकी भात भाजी आणि खीर तरी झालेली आहे Main main.
Okay, here it is not showing the cloud as well, but mostly 30, I think.
आणि कुरकुरीत भेंडी होऊन जाईल 10-15 मिनटामध्ये. त्याची व्हिडिओ पण आम्ही बघितली आणि भाकरी करून घेईन मग आणि मग जेवायला बसू.
Yeah.
शौर्याला झोपवल्यानंतर मी कुरकुरीत भेंडी बनवायला घेतली. आता याच्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि छान कॉटनच्या कपड्यामध्ये तिला गुंडाळून ठेवली होती, म्हणजे तिच्यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईल. कारण भेंडीला एक थेंब जरी पाणी असेल तर ती चिकट होते असं माझ्या लक्षात आलेलं आहे. म्हणून मी जितकं शक्य होईल तिचं मॉइश्चर रिमूव्ह करून घेतलं. हलकंसं टिश्यू पेपरने पण टॅप टॅप करून घेतलं की कुठे एखादं राहिलं असेल तर. आणि मग तिला उभी अशी कट करून घेत आहे मी, पातळ पातळ अशी, जास्ती जाड पण नाही. खूप दिवसांपासून चाललेलं आमचं की एअर फ्रायरमध्ये आता रेसिपीज बनवायला घेतल्या पाहिजे. एअर फ्रायर मी लग्न झाल्यानंतर घेतलेलं आहे, ग्लेन कंपनीचं. 5 वर्ष होत आलेत, पण इतकं काही वापरण्यामध्ये आम्ही त्याला काढतच नाही, कारण काय ठेवायला जागाच कुठे. आता इतके कॉम्पॅक्ट किचन आहेत आपले आणि ओट्यावरतीच ऑलरेडी इतकं सगळं सामान असतं आणि त्यात एअर फ्रायर, आणि जी वस्तू समोर असेल ती वापरण्यात येते, जी वस्तू समोर नसते मग ती अशी वापरण्यात येत नाही. आता रील्स वगैरे बघून त्याच्यामध्ये कळतं आहे की एअर फ्रायरच्या कुठल्या कुठल्या छान छान रेसिपीज आपण अजून करू शकतो. म्हटलं चला काहीतरी आपण ट्राय करूया. आता इथे ना मी हळद, हलकीशी मिरची पावडर आणि धने पावडर आणि मीठ, त्याच्यानंतर आपलं बेसनाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकला. आणि चाट मसाला जो आहे तो मी नंतर झाल्यानंतर टाकणार आहे. आणि लिंबू पिळला, then थोडंसं 1 चमचा तेल टाकलं. आता हे जे माझं बेसनचं पीठ आहे ना, थोडंसं गुठळ्या झालं, याला मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, चांगलंच आहे पण थोडं गुठळ्या गुठळ्या झालं, तर ते व्यवस्थित मिक्स करताना फोडून घेतल्या त्या गुठळ्या. तर आता हे छानपैकी मिक्स करून एअर फ्रायरमध्ये मी 180 डिग्रीला 15 मिनिटांसाठी लावलं. आणि 15 मिनटं झाल्यानंतर काही काही भेंडीचे म्हणजे पार्ट्स झाले होते कुरकुरीत, पण काही पार्ट्स नाही, पीसेस झाले होते कुरकुरीत, पण काही पीसेस बाकी होते. मग परत अजून 5 मिनटं लावलं, म्हणजे 20 मिनटं तरी याला लागतात साधारण. मला असं वाटतं की मी बनवताना पिठांचा वापर जास्ती केला, थोडं हलकं हलकंच टाकायला हवं होतं, कारण तेल त्या मानाने कमी पडलं असावं, कारण माझं थोडं पीठ उरलेलं होतं. भेंडी कुरकुरीत झाली, छान झाली, मसाला पण तिने छान पकडला, पण ते जे पीठ आहे ते उरलेलं. तर मला वाटतं ते पीठ खाण्यासाठी नाही घेतलं तरी चालेल, किंवा थोडं हलकं अजून तेल टाकावं, पण तेल टाकण्यापेक्षा पीठ कमी टाकलेलं बरं राहील, कारण नाही का अगेन आपल्याला तेलकट नाही खायचं आहे म्हणून एअर फ्रायरमध्ये आपण करतो आहे ना, तर आपण तेलाचा कमीच वापर करूया. सो एवढा 1 चमचा मी तेल टाकलेला. आता छानपैकी एअर फ्रायरच्या त्या बेसमध्ये बटर पेपर ठेवला मी आणि हे मिक्स केलेलं लावून दिलं. बघा तर हे अशा प्रकारे छान होतात कुरकुरीत. शौर्यने सगळे आवडीने खाल्ले आणि मलाही खूप छान वाटले ते. असं म्हणजे करायला हवं आपण तेलकट खाण्यापेक्षा नाही का एअर फ्रायरमध्ये अशा छान छान रेसिपीज ट्राय करायला पाहिजे. तर तुम्ही पण कुठल्या रेसिपीज करत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे मी अगोदर केल्यानंतर पुन्हा 5 मिनटं नाही का ॲडिशनल लावलेलं, त्याच्यानंतर खूप छान तयार झाले ते आणि खूप जास्ती क्रिस्पी झाले. आता मी कच्च्या केळीचे पण असे चिप्स ट्राय करून बघणार आहे. पनीर, सोयाबीन असं माझं डोक्यात आहे, अजून काय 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 करता येईल केल्यावरती नक्की तुम्हाला दाखवेल. आता चाट मसाला टाकून मस्त खाण्यासाठी आम्ही हे घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.